लातूर जिल्ह्यातील एका तरुणाला लिफ्ट घेणे जीवावर बेतलं. शेताकडून घरी परतण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट घेऊन निघालेल्या तरुणाचे अपघाती निधन झाले. पाठीमागून कारने दिलेल्या जोरदार धडकेत त्यांची दुचाकी चाळीस ते पन्नास फूट लांब फरफटत गेली. या भीषण अपघातात लिफ्ट घेणाऱ्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर कारमधील दोन आणि दुचाकीवरील एक जण गंभीर जखमी आहेत. वेळ अमावस्येच्या दिवशी झालेल्या या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आज लातूर जिल्ह्यात वेळ अमावस्येचा सण उत्साहात साजरा करण्यात आला होता. दिवसभर शेतामध्ये वनभोजनाचा आनंद घेतल्यानंतर संध्याकाळी घराकडे परतणाऱ्या लोकांची संख्या अधिक आहे. त्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्याही वाढली होती. अनेकांना संध्याकाळी आपल्या गावाकडे परतण्याचे वेध लागले होते. पानचिंचोली येथील रहिवासी असलेला शिवकुमार कांबळे निलंगा येथील मित्राच्या शेतातून घराकडे परतत होता. स्वतःजवळची गाडी त्याने आपल्या भावाला दिली होती. रस्त्यावर उभा राहून त्याने एकाकडून लिफ्ट घेतली. लातूर येथील कुलदीप सूर्यवंशी नावाच्या तरुणाने शिवकुमार कांबळे याला लिफ्ट दिली. निलंगाकडून तो लामजना मार्गे औसाकडे येत होता. यावेळेला पाठीमागून येणाऱ्या भरधाव कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेने ते चाळीस ते पन्नास फूट अंतरापर्यंत त्यांची दुचाकी कारबरोबर फरफटत गेली. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेला शिवकुमार कांबळे याचा जागीच मृत्यू झाला आहे. दुचाकी चालवणारा तरुण कुलदीप सूर्यवंशी गंभीर जखमी आहे. कारमधील एअरबॅग उघडल्यानंतर त्यातील दोन प्रवाशांना गंभीर दुखापत झाली आहे.